ए.एस. ट्रेडर्सच्या मुख्य सूत्रधारास अटक. जादा परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करून पसार झालेल्या ए.एस. ट्रेडर्सचा मुख्य सूत्रधार संदीप लक्ष्मण वाईंगडे, वय वर्षे 39, राहणार पाटील गल्ली, उचगाव. सदर गुन्ह्याच्या तपासकामात दिनांक 4 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक 11 जुलै 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या पोलीस कोठडीत आरोपीची सर्व बँक खाती गोठवण्यात आली असून आरोपीला कंपनीकडून मिळालेल्या पैशातून खरेदी केलेली 10 लाख रुपये किमतीची महागडी ब्रिझा कंपनीची चारचाकी वाहनगाडी क्रमांक MH 09 FQ 2466 जप्त केली असून आरोपी संदीप याला आरोपी लोहित सिंग सुभेदार याच्याकडून मिळालेले 13 तोळे सोन्याचे दागिने बँकेत गहाण ठेवून कर्ज प्रकरण केल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचे सोने जप्त करण्यासंदर्भात बँकेशी पत्रव्यवहाराद्वारे कायदेशीर कारवाई सुरू आहे. ए.एस. ट्रेडर्स व त्याच्या इतर संचालकांनी गुंतवणूकदारांना वेगवेगळे आमिषे दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक केली होती. या प्रकरणी ए.एस. ट्रेडर्सच्या मुख्य सूत्रधारासह त्या कंपनीच्या इतर संचालकाविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील 26 व्यतिरिक्त नव्याने 12 आरोपी असे एकूण 38 आरोपींच्या विरोधात कारवाई करण्याचे काम चालू आहे. यापैकी पोलिसांनी 39 आरोपींना अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ए.एस. ट्रेडर्स व इतर उपकंपन्या व आरोपी निष्पन्न झालेल्या सर्वांची बँक खाती गोठवून गुन्ह्याच्या कालावधीत खरेदी केलेल्या स्थावर जंगम मालमत्ता याचा शोध घेऊन सदरच्या मालमत्ता MPID कायद्यानुसार जप्त करण्यासाठीचा प्रस्ताव माननीय अप्पर पोलीस महासंचालक सो आणि कोल्हापूर जिल्हाधिकारी सो यांच्या कार्यालयाकडे सादर करण्यात आला होता. सदर कार्यालयाकडून प्रस्तावाची पडताळणी करून जप्ती संदर्भात गृह विभागाकडे पाठवला होता. महाराष्ट्राचे प्रधान सचिव दिनांक 7/3/2025 रोजी जप्तीचा आदेश प्राप्त झाला असून जप्त केलेल्या मालमत्ता यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी करवीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षका सुवर्णा पत्की यांच्या पर्यवेक्षणाखाली तपास अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, विजय काळे, राजू येडगे आणि सत्यजित तानवडे हे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.